आहारातील साखर आणि वंध्यत्व याच्यामध्ये काही संबंध आहे का? तर निश्चितच भारतामध्ये डायबिटीस हा एखाद्या साथीच्या रोगाप्रमाणे पसरत आहे. सुमारे पंधरा ते पंचवीस टक्के लोकांमध्ये डायबिटीस आढळतो आणि डायबिटीसचं अनेक कारणांपैकी एक कारण म्हणजे आहारात असणारे साखरेचं अनिर्बंध वापर आणि फर्टिलिटीसुद्धा त्याच्यासाठी अपवाद ठरत नाही. जर आहारात साखर जास्त राहिली तर त्या पुरुषाला किंवा त्या स्त्रीला डायबिटीस होण्याचा धोका संभवतो किंवा ऑलरेडी डायबिटीस असेल तर डायबिटीसचं कंट्रोल खराब होऊ शकतं आणि हे खराब झाल्यास पुरुषाच्या शुक्राणूंवर परिणाम होतो, स्त्रीच्या स्त्रीबीजांवर परिणाम होतो, तिचे ॲबॉर्शन होण्याची रिस्क वाढते, गर्भामध्ये ॲबनॉर्मॅलिटी तयार होण्याची रिस्क वाढते. तेव्हा साखर ही साखर नसून वंध्यत्व असणाऱ्या जोडप्यांसाठी पॉयझन ठरू शकतं. तेव्हा निश्चितच आपल्या आहारातील साखरेचं प्रमाण तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवा.